हां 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 ऐका ना सर, आता परत तोच
16 तारखेला बरोबर महिना झालाय. हा, जसं ते पाण्याचं उद्घाटन केलं तसं आलं का कोण बघायला?
आज संध्याकाळी सोडतात सर पाणी.
आता येईल बघा 6 वाजता.
आता येईल.
हां,
नाही, तो पण पाणीच नाही, कोणत्याच नळाला नाही.
हा, येईलच आता.
बघा आता कुठल्याच नळात पाणी नाही.
उद्या 2:30ला सोडतील, पण इथं सर 3 महिने 2 महिने झाले पाणी नाही.
पाणी नाही.
महिला परत गोळा झाल्यात. हां, तिथं स्पीकर ऑन आहे, महिला पण ऐकतील सर, बोला. हां
नवीन पाईपलाईन टाकली मग सांग ना, पाणीच येत नाही ना त्या पाईप.
हां
पाणीच नाही, जुन्याला येत होतं त्याला बी बंद झालं.
हां, बरोबर, 100%. हां. हम्म. पाणी आलं नाही सर, तो प्रश्न आहे. हां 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 हां
कशाचे येते, लोकांच्या दाराला जातो आम्ही. येतंय पाणी.
हां, काही लोकांना पाणी येत नाही, बरं ठीक आहे. हां हां, त्याला पर्याय काय सर?
प्रेशर नाही म्हणा, एक टिपका येत नाही.
हां हां
प्रेशर कशाचं कमी? प्रेशर कमी.
हां
कोण कुठे ग?
हां, 10 वर्ष केलं. हां,
बंद करा इकडे.
yes sir, yes sir, thank you. हां हां, अहो सर ऐका ना, माझं काम हे तक्रार देणं, तुमच्याकडून जेवढी ताकद लागेल तेवढं तुम्ही करा, नागरिकांच्या समस्या सॉल्व्ह करा. बरोबर. हां
उद्या परत जायचं सगळं सोल्युशन करतो जरा.
हां सर, दुसरा प्रश्न असा होता की ते ठेकेदार जे आहेत तर काही तो जो पट्टा आहे जिथं पाणी नाही त्यांच्या दारात बरंच ते सिमेंटचं काय म्हणतात ते भर वगैरे जे आहे, खूप खूप राडा आहे सर.
खोदून ठेवलेलं आहे.
म्हणजे मी आता गाडी घेऊन आलो तर बघितलं तर भयंकर. हां
आता वरच्या वरच्या तर उचलून टाकायचं.
हां, तर पाण्याचं किती दिवस सर आपण थांबू?
नवीन याच्यात जुनं तर सोडा म्हणा.
समजा आता 3 महिने थांबलोय, समजा अजून महिला 8 दिवस 15 दिवस थांबेल तर.
थांबलेलंच नाही, ऐका ना साहेब, माझ्याकडे तक्रार ही आत्ताच आली घाण पाण्याची.
हां हां हां, मी दिली, बरोबर.
लाईन टाकली आणि लाईन टाकून 3 महिने झालेले नाही.
लाईन टाकली, बरोबर. हां बरोबर, लाईन टाकल्यानंतर.
मग त्याच्यावर आपण आता पहिले बघतो, बाबा पाणी येते नाही येते.
हो. हां
पाणी येते, त्यांना प्रेशर कमी येते.
हां, प्रेशर कमी होतं, चालेल, ठीक आहे.
खाली तर फुलफिल आहे, पाणी येतं ना फुलफिल पाणी, फुल जोरात पाणी.
हां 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 हां,
इथे एकाच नळाला त्यांना नाही, एका नळालाच नाही.
हा तिकडे आहे.
होऊन जाईल. मग कधी फोन करू सर, मी कॉल बॅक करू तुम्हाला?
ते तुम्हाला आहे ना, उद्या झालं तर उद्या करतो, नाही तर परवा परवा करतो.
ओके सर, बस तुमचं सहकार्य राहून द्या. आणि ते जे डबर खडी वगैरे आहे.
नाही, त्यांना सांगतो लगेच लगेच उचलायला सांगतो.
ओके सर, धन्यवाद, तुमचं सहकार्य असून द्या बस. हो.
कुणाला एक टिपका तरी पाणी येतोय का?
हे ऐका ना ताई, ते जे पाण्याचे मेन साहेब आहेत त्यांचा ह्यो त्यांच्या अंडर आहे, म्हणजे मेन जो वडगाव शेरी भाग आहे त्याच्या खाली हे केतन जाधव म्हणून नाव आहे त्यांचं.
कोण बोलत होता आता?
तर काय कामं असेल तर आम्ही त्यांना सांगतो. आणि ते लाईनचं बी भाऊनी सांगितलं होतं, त्यांनाच सांगितलं होतं, मग त्यांनी फास्ट करून घेतलं आहे. तर ते प्रेशरचा जो प्रॉब्लेम आहे.
पाईप टाकले, उद्घाटन केलं, सगळं झालं.
पाईप टाकले पण नवी बी बंद आहे आणि जुने बी बंद आहे इथं तर आमच्या इथं.
हां तर
काहीच पाणी येणार राव, हे बघ.
मी तर तुम्हाला परवा का काल पण सांगितलं ना, माझा पाईप तोडून ठेवलाय.
लावून पाणी टाकलेलं पाणी जाते पाणी.
हा.
हां हां, रिटर्न जाते.
हो हो.